नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मनाला प्रसन्न, आनंदी, उत्साही, सकारात्मक, धैर्यवान, आरोग्यदायी, ज्ञानी बनवण्यासाठीचे विचार म्हणजे मनाचा खुराक. आज आपण मनाचा खुराक भाग 36 पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या मित्रांना, आप्तस्वकीयांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा, यामुळे त्यांनाही मनाचा खुराकचा अनुभव घेता येईल. व्हिडिओ खाली असणाऱ्या सबस्क्राईब या बटनाला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. चला तर मग सुरू करूया मनाचा खुराक भाग 36. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावे लागतात. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी आपल्यापेक्षा खालच्या स्तरावर असतात. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. जर आपल्याला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. उन्हात काचेचे तुकडे सुद्धा चमकू लागतात. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.